आणि बारामतीमध्ये उमेदवारी देत असताना आम्ही अनेक व्यक्तींचा डोळ्यासमोर ठेवून विचार केला, परंतु सुनेत्रा पण जरी राजकारण पाहत नसली तरी देखील तिचं सोशल काम चालूच होतं आणि तिनं माझ्या गावातच ग्राम स्वच्छता अभियानामध्ये पहिला क्रमांक गावकऱ्यांच्या मदतीनं, गावकऱ्यांच्या सहभागातनं मिळवून दिला. विद्या प्रतिष्ठान ही आमची विद्यानगरी आहे, ती इन्स्टिट्यूटमध्ये पण ती ट्रस्टी आहे, अनेक वर्ष तिथं पण ती काम करते. टेक्स्टाईल पार्क एक बारामतीमध्ये उभं राहिलंय, त्याची पण ती अनेक वर्ष चेअरमन म्हणून काम करते, आज पण ती चेअरमन आहे. तिथं चांगले चांगले गारमेंटचे उद्योग आलेले आहेत. तर आम्ही पाच ते सहा हजार महिलांना रोजगार दिलेला आहे. एन्व्हायरमेंटल फोरम, पर्यावरणाचा सध्या गहन प्रश्न आहे. तुम्ही बघताय आता देखील उन्हाळ्यात कुठं गारपीट होते, पाऊस पडतोय, वादळ येतोय, हे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. त्याच्यातनं एन्व्हायरमेंट शिवाय पर्याय नाही. तर एन्व्हायरमेंट फोरम त्यांनी स्थापन केलं, त्याच्यातनं झाडं लावण्याचा कार्यक्रम, ओढा खोलीकरण रुंदीकरणाचा कार्यक्रम, पडणाऱ्या पावसाचं पाणी मुरवण्याचा कार्यक्रम, जिरवण्याचा कार्यक्रम, असे कार्यक्रम चालू आहेत. आणि मी जरी निवडणुकीला उभा राहायचो त्यावेळेस फॉर्म भरायचो आणि शेवटच्या सभेला जायचो, त्याच्यामुळं बाकीच्या प्रचाराची यंत्रणा माझे कार्यकर्ते, आमचे सगळे वडीलधारी हे राबवायचे, त्याच्यामध्ये ती पण प्रचारामध्ये सहभागी असायची. तीच पदयात्रा काढणं, लोकांना भेटणं, लोकांशी संपर्क ठेवणं, लोकांशी चांगलं वागणं, बोलणं, चालणं असं करायची.